राज्यात आता विद्यार्थ्यांच्या वाहतूक करणाऱ्या अनधिकृत व्हॅन्स अधिकृत करण्याचा घाट घातला जातोय. अहमदाबादच्या दुर्घटनेनंतर एअर इंडियाने घेतला धसका, 5 विमानांचं उड्डाण रद्द. व्हॉट्सॲपवर आता लवकरच जाहिराती दिसणार. इराण इस्रायल युद्धाच्या पार्श्वभूमीवर इराणची राजधानी तेहरानमधून बाहेर पडण्याच्या सूचना भारतीयांना देण्यात आल्या आहेत. तर स्मृती मानधना 6 वर्षांनंतर पुन्हा एकदा नंबर 1वर पोहोचली आहे. तर कमल हसनच्या ठग ऑफ लाईफच्या कर्नाटकातील प्रदर्शनाचा मार्ग मोकळा झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 जून, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, राज्यातील 40,000 अनधिकृत स्कूल व्हॅन्स आता अधिकृत होणार आहेत त्याची. राज्यात अनधिकृत 40,000 स्कूल व्हॅन असून त्यातून शालेय विद्यार्थ्यांची असुरक्षित वाहतूक केली जाते. मात्र तरीही या व्हॅन अधिकृत करण्याच्या हालचाली आता सुरू असून त्याबाबतचा अहवाल परिवहन विभागाच्या समितीने राज्य सरकारला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यातील बहुतेक शाळांनी विद्यार्थ्यांची ने-आण करण्यासाठी स्कूल व्हॅनची व्यवस्था केली आहे. त्यातून क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते. अनेकदा त्यामुळे अपघातही झालेत. व्हॅनमध्ये विद्यार्थ्यांना अक्षरशः कोंबलं जातं. बरेचदा चालकांच्या शेजारी विद्यार्थ्यांना बसवलं जातं. मात्र तरी देखील या व्हॅनला अधिकृत परवाना देण्यात येणार आहे. त्यामुळे खरं तर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यासाठी परिवहन विभागाने निवृत्त अधिकारी जे. बी. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीने अहवाल दिला असून लवकरच त्यावर शासनाकडून निर्णय घेतला जाणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 12 पेक्षा कमी आसन क्षमता असलेल्या वाहनांना विद्यार्थी वाहतूक करण्यास मनाई आहे. तरीही व्हॅनमधून विद्यार्थी वाहतूक केली जाते. त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित असताना आता तीच वाहनं अधिकृत करण्याचा घाट घातला जातोय, असा आरोप स्कूल बस ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गर्ग यांनी केलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, अहमदाबाद दुर्घटनेनंतर एअर इंडियाने चांगलाच धसका घेतलाय त्याची. एअर इंडियाच्या वतीने मंगळवारी 5 विमानांची उड्डाणं रद्द करण्यात आली. यांपैकी सर्व विमानं ही बोईंग कंपनीची ड्रीमलायनर विमानं आहेत. अहमदाबाद इथे 12 जून रोजी एअर इंडियाच्या विमानाला झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर एअर इंडियाकडून सुरक्षिततेच्या दृष्टीने विमानांची काटेकोरपणे तपासणी केली जाते. दरम्यान या विमानांच्या फेऱ्या रद्द झाल्याने प्रवाशांना मात्र मनस्ताप सहन करावा लागतोय. तसंच विमान कंपनीकडून प्रवाशांना समाधानकारक माहिती दिली जात नसल्याची तक्रारही काही प्रवाशांनी केली आहे.
तर उड्डाणं रद्द झाल्यानंतर किंवा उड्डाणास उशीर झाल्यानंतर प्रवाशांना तिकीट रद्द करून पूर्ण पैसे परत दिले जात असल्याचा, तसंच प्रवासादरम्यान विमानात तांत्रिक अडचण आल्यास प्रवाशांची पुरेशी काळजी घेतली जात असल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. अहमदाबादच्या दुर्घटनेनंतर एअर इंडियाकडून अहमदाबाद लंडन विमानसेवा पुन्हा सुरू करण्यात आली असताना लगेच मंगळवारीच या मार्गावरील एक विमान फेरी रद्द करण्यात आली. कार्यालयीन अडचणीमुळे ही फेरी रद्द करण्यात आल्याचं एअर इंडियाच्या वतीने सांगण्यात आलंय. अहमदाबाद इथे झालेल्या अपघातानंतर AI 591 या नव्या क्रमांकाने सोमवारपासून अहमदाबादहून लंडनला जाणारी विमानसेवा सुरू करण्यात आली होती. तर दुसरीकडे सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानातील एका इंजिनमध्ये मंगळवारी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या विमानाच्या कोलकात्यामधील नियोजित थांब्यादरम्यान विमानातील प्रवाशांना इथे उतरवण्यात आलं. कोलकाता येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोमवारी रात्री 1:40 एअर इंडियाचं AI 1800 हे विमान दाखल झालं, परंतु विमानातील तांत्रिक बिघाडामुळे विमान उड्डाणाला उशीर झाला. या व्यतिरिक्त एअर इंडियाचं दिल्लीहून दुबईला जाणारं, दिल्लीहून व्हिएन्नाला जाणारं, दिल्लीहून पॅरिसला जाणारं आणि लंडनहून अमृतसरला येणाऱ्या विमानांची फेरी आज रद्द करण्यात आली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, व्हॉट्सॲपवर आता लवकरच जाहिराती देखील दिसणार आहेत त्याची. सोशल मीडिया व्यासपीठावर शेकडो उत्पादनांच्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात, पण आता चॅट आणि कॉलिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या व्हॉट्सॲपवर लवकरच जाहिराती झळकणार आहेत. व्हॉट्सॲपची पालक कंपनी असलेल्या मेटाने काल नव्या वैशिष्ट्यांची घोषणा केली. त्यानुसार व्हॉट्सॲपवर लवकरच जाहिराती आणि सशुल्क वैशिष्ट्ये सुरू करणार आहेत. हा बदल सरसकट व्हॉट्सॲपवर दिसणार नाही. स्टेटस आणि चॅनल्सवरच या जाहिराती पाहायला मिळणार आहेत. खाजगी चॅटिंग, कॉलिंग आणि ग्रुपमध्ये कोणताही बदल होणार नाहीये. मेटाच्या माहितीनुसार चॅट आणि कॉलिंगसाठी व्हॉट्सॲप वापरत असाल तर तुम्हाला काही फरक जाणवणार नाही. पण जर तुम्ही स्टेटस पाहत असाल किंवा चॅनल्स फॉलो करत असाल तर तिथे तुम्हाला काही जाहिराती आणि सशुल्क पर्याय दिसतील. पण यासाठी खाजगी चॅट, कॉल, ग्रुप आणि फोन क्रमांक वापरण्यात येणार नाहीत. युजर्सची कोणतीही माहिती जाहिरातदारांनी विकणार किंवा शेअर करणार नाहीत असं आश्वासन व्हॉट्सॲपने दिलंय. युजर्सचे खाजगी चॅट, कॉल आणि स्टेटस पूर्णपणे सुरक्षित व गोपनीय असेल. ते कोणीही, अगदी आम्ही सुद्धा पाहू शकणार नाही असं मेटाचे वरिष्ठ उत्पादन प्रमुख निकिला श्रीनिवासन यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे आंतरराष्ट्रीय घडामोडींवरील. इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष आता शिगेला पोहोचलाय. इराणची राजधानी तेहरानमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी भारत सरकारने नव्या मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार भारतीयांना इराणची राजधानी तेहरानमधून बाहेर पडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जे नागरिक तेहरान सोडू शकत नाहीत त्यांनी घरामध्ये सुरक्षित राहावं आणि अधिकृत माध्यमांवर लक्ष ठेवावं असंही कळवण्यात आलंय. परराष्ट्र मंत्रालयाने इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षित परत आणण्याची प्रक्रिया सुरू केली होती. इराणमध्ये सुमारे 10,000 भारतीय विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यात सुमारे 1,500 काश्मीरी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यातील बहुतांश विद्यार्थी वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे देशभरातील महत्त्वाच्या घडामोडींची. अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय चौकशी समिती 3 महिन्यात आपला अहवाल सादर करणार आहे, अशी माहिती केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी गुरुवारी दिली. 12 जून रोजी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनला निघालेलं एअर इंडियाचं AI 171 हे विमान उड्डाणानंतर काही सेकंदातच कोसळलं होतं. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने शनिवारी विविध विभागातील अधिकाऱ्यांची एका उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील बातम्यांची. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतीय क्रिकेटपटूंचं कायमच वर्चस्व दिसून येतं. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने अर्थात ICCने नुकतीच महिला वनडे क्रमवारी जाहीर केली. या क्रमवारीत भारताची उपकर्णधार स्मृती मानधानाने मोठी झेप घेतली आहे. स्मृतीने पुन्हा अव्वल क्रमांक पटकावलाय. 27 वर्षीय मानधाना महिला वनडे क्रमवारी फलंदाजांच्या यादीत 727 पॉईंटसह अव्वल क्रमांकावर विराजमान झाली आहे. तिने दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वॉलवार्डला मागे टाकलंय. वॉलवार्डने 19 रेटिंग पॉईंट्स गमावले, त्यामुळे ती दुसऱ्या क्रमांकावर घसरली आहे. तिच्यासह दुसऱ्या क्रमांकावर 719 पॉईंटसह इंग्लंडची नतालिया शायवर ब्रांड देखील आहे. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. ज्येष्ठ अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक कमल हसन यांना सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिलाय. त्यामुळे आता त्यांचा ठग ऑफ लाईफ हा चित्रपट कर्नाटकात प्रदर्शित होणार आहे. काही स्वयंघोषित संघटना आणि समूहांची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीत कायद्याचं राज्य कायम राहिलं पाहिजे, अशा शब्दात सुप्रीम कोर्टाने सुनावलंय. कमल हसन यांनी आपल्या चित्रपटात तामिळ भाषेतून कन्नडचा जन्म झाल्याचा दावा केल्याने नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यातूनच विविध कन्नड संघटनांनी हसन यांच्या चित्रपटावर बहिष्कार घालण्याचा इशारा देत आंदोलन केलं होतं.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.